नमस्कार, मी सुनील कामत आणि आपण पाहत आहात the Ringan live. Raj Thackeray आणि bjpचे सर्व काही ठीक चालले आहे असे वाटत नाही. एरवी राज ठाकरेंनी जबरदस्त ओरेटरी वापरून मोदींना शिवाजी पार्कच्या सभेमध्ये इम्प्रेस करण्याची संधी गमावली नसती. त्यामुळे त्यांचे वजन मोदींकडे नक्कीच वाढले असते आणि मोदींना त्यांची उपयुक्तता पटवून भविष्यात त्यांना चांगली ऑफर देऊ केली असती. विधानसभेत युतीतील सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या चर्चा चालू आहेत. असे असल्यामुळे राज ठाकरेंना भाजपा बरोबर घेईल असे बरेच चान्सेस आहेत. परंतु या सभेत राज ठाकरेंनी असे भाषण केले की मोदींची देहबोली स्टेजवर बसताना नेहमीच कडक असते, तरी पण असे वाटत होते की आतमधून ते जरा वैतागलेलेच आहेत. फडणवीस मात्र भुवया कुरवाळीत बसले होते. विरोधकांना सपोर्ट करणाऱ्या नॅशनल निरीक्षकांच्या मताप्रमाणे अख्ख्या भारतात मोदी कोणत्या नेत्याच्या बाबतीत टेन्शनमध्ये आहेत तर तो राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अखिलेश, केजरीवाल आणि तेजस्वी नाही, तर ती व्यक्ती आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंना या इलेक्शनच्या मोसमामध्ये लोकांशी कनेक्ट करायचा चांगला हातखंडा आत्मसात झालेला आहे आणि त्यामुळेच मोदींना आपल्या सभामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद येत नसल्याचा अनुभव येत आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातल्या सभामध्ये बोलताना नेहमीचे कॉन्फिडंट मोदी दिसत नाहीत आणि त्यामुळे उत्तर भारतीयांचा रोष पत्करण्याची रिस्क घेऊन राज ठाकरेंना आपल्याबरोबर त्यांनी घेतलेले आहे. त्यांची अशी अपेक्षा होती की राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना आपल्या स्टाईलमध्ये अंगावर घेऊन थोडेफार न्यूट्रलाइज करतील, परंतु राज ठाकरे यांनी या सभेत स्पष्टच सांगून टाकले की आपण काही उद्धव ठाकरेबद्दल बोलणार नाही. राज ठाकरे यांनी आपल्या भाषणाचे 3 टप्पे सांगितले. मोदींना अपेक्षित चौथा टप्पा उद्धव ठाकरे यांच्या विरुद्धच्या चढाईचा होता, परंतु हाच अत्यंत महत्त्वाचा टप्पा राज ठाकरेंनी सुरुवातीलाच बायपास केला. राहिलेल्या 3 टप्प्यातील 2 टप्पे हे मोदींना क्रिटिसाइज करणारेच होते. राज ठाकरेवर आतापर्यंत बिनशर्त पाठिंब्यामुळे मनसेमधून आणि विरोधकांकडून बरीच बोचरी टीका झाली. यामुळे सुद्धा राज ठाकरे हे डिफेन्सिव्ह झालेले दिसतात. त्यामुळे आपण bjpची लाचारी पत्करली नाही असे लोकांना पटवण्यासाठी आणि स्वतःचे वलय जे आता हळूहळू निष्प्रभ आणि अस्पष्ट होऊ लागले आहे ते टिकवण्यासाठी त्यांनी हातचे राखून भाषण केले. सभा संपल्यानंतर सुद्धा मोदींना आणि फडणवीसांना त्यांना हाताशी धरून पुढे आणावे लागले आणि त्यांनी फारच ऑकवर्डली आणि नाईलाजाने हात वेव केला.
त्यांच्या भाषणातील पहिला टप्पा म्हणजे मोदींची पहिल्या 5 वर्षातील कारकीर्द होती. त्यांनी स्पष्ट सांगून टाकले की याबाबत मला जे बोलायचे होते ते मी 2019ला बोललोच आहे. म्हणजेच लाव रे तो व्हिडिओची टीका ही आजच्या भाषणातला पहिला टप्पा होता. दुसऱ्या टप्प्यात त्यांनी मोदींच्या गेल्या 5 वर्षातील केलेल्या चांगल्या गोष्टींची प्रशंसा केली. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी मोदींकडून अपेक्षा बोलून दाखवल्या. या अपेक्षा म्हणजे मोदींवरची टीकाच होती. गेल्या 10 वर्षात मुंबई गोवा रस्ता खड्डाच राहिला ही ती टीका होती. आता पुढच्या 5 वर्षात तरी करा या आलोचनेला अपेक्षा असे गोंडस नाव दिले. हे सर्व बघून राज ठाकरे आणि bjp यांच्या असोसिएशनचे एक विचित्र त्रांगड झाले आहे असे दिसते. हे कशासाठी झाले याचे कारण उघड आहे. bjpने त्यांचा पाठिंबा फुकटात पदरी पाडून घेतला आहे. पाठिंब्याचा पूर्ण मोबदला न दिल्यामुळे नाराज ठाकरे आपली शस्त्रे bjpला पूर्णतः वापरायला देत नाहीत. इतर देवाणघेवाण झाली असल्यास bjpच्या दृष्टीने ते क्षुल्लक आहेत. अशा परिस्थितीत कारण आता राज ठाकरेंना दुसरा कोणताही ऑप्शन उरला नसल्यामुळे पक्ष टिकवण्यासाठी त्यांना कुठच्या तरी आघाडीमध्ये सामील व्हावे लागणारच होते. उद्धव ठाकरे असल्यामुळे मवियामध्ये ते जाऊ शकत नव्हते. आता बिनशर्त पाठिंबा देताना त्यांची नाराजी तर होतीच, परंतु त्यांना प्रचारसभा वगैरे घ्यायच्या नव्हत्या. bjp रेटून प्रचारसभांना त्यांना घेऊन जात आहे. राज ठाकरे सभांना येतात, पण सर्व काही आपल्या हातचे राखून बोलतात. यामुळे त्यांचे आणि bjpचे संबंध विशेष सायकलच्या गर्तेत सापडेल. नेहमीप्रमाणे थोडाफार दुःख मोदी आपल्या मनात ठेवतील आणि विधानसभेच्या वेळेला राज ठाकरेंना फारसा फेवरेबल असा वाटा देणार नाही. भाजपाला पाठिंबा देण्यामुळे राज ठाकरेंची ही जी द्विधा मनस्थिती झाली आहे त्यामुळे त्यांचे आणि काही पैलू किंवा बेपैलू उघड होत आहेत. कणकवलीमधल्या त्यांच्या एका विधानाने किंवा पवित्र्यामुळे त्यांची अभ्यासवृत्तीबद्दल आपले जे मत होते ते आता बदलले पाहिजे का असे वाटू लागले आहे. कोकणातल्या जनतेची एक फार रिझनेबल तक्रार आहे आणि ती एकदम रास्त आहे की कोकणातल्या एवढ्या सुंदर प्रदेशात सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजेच डबल इंजिन हे फारच अन्याय करून फॉक्सकॉन सारखे चांगले प्रोजेक्ट्स येथून गुजरातला नेत आहेत आणि कोकणच्या माथी मात्र जगामधले कोणालाही नको असे विनाशकारी प्रोजेक्ट्स फोडत आहेत. bjp आणि नारायण राणे यांना पाठिंबा देण्याच्या भरामध्ये राज ठाकरेंनी नेमका याच्या एकदम उलटा पवित्रा घेतला आणि त्यामुळे त्यांचे ज्ञान किंवा अंडरस्टँडिंगची उणीव दिसून आली.
मोदींच्या गव्हर्नमेंटच्या अशा अन्यायी भूमिकेचे अन्याय्य समर्थन करताना राज ठाकरे असे म्हणाले की कारण उद्धव ठाकरेंच्या shivsena च्या खासदार किंवा आमदारांनी जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध केल्यामुळे असे प्रोजेक्ट कोकणात येऊ शकत नाहीत आणि त्यांनी अशा अणुप्रकल्पांचे जोरदार समर्थन केले. अभ्यासकांच्या रोलमध्ये येत त्यांनी भारतामधील 8-9 न्यूक्लिअर पॉवर प्रोजेक्टची नावे वाचून दाखवली, परंतु त्यांना हे माहिती नाही की या सर्व प्रोजेक्टशी मिळून टोटल पॉवर जनरेशन कॅपॅसिटी ही 7380 मेगावॉट्स आहे आणि फक्त एकट्या जैतापूरमध्ये त्यांनी जगातल्या सर्वात मोठ्या पॉवर जनरेशनचा प्लांट घालायचा घाट घातला होता, ज्याची एकट्याची पॉवर जनरेशन कॅपॅसिटी ही 9480 मेगावॉट्स म्हणजेच आतापर्यंतच्या भारतातल्या सर्व पॉवर प्रोजेक्टच्या टोटलपेक्षाही जास्त होती. आता हे आधीचे भारतातले प्रोजेक्ट्स फार जुने झाले आहेत, जेव्हा चेर्नोबिल आणि नंतर फुकुशिमा यांचे भयानक ॲक्सिडेंट झालेले नव्हते. रशियातील चेर्नोबिलच्या रिॲक्टरचा भयानक स्फोट झाला आणि त्याच्या रेडिएशनचे डायरेक्ट दुष्परिणाम हे केवळ रशियानेच नाही तर युरोपमधील बऱ्याच देशांनी भोगले. अप्रत्यक्ष समस्यामध्ये युरोपियन देशातील गवत, गायी आणि त्यांच्या दुधापासून प्रचंड प्रमाणात बनलेली पावडर हे रेडिएशनग्रस्त झाले. ही गोष्ट ऑथॉरिटीच्या लक्षात फार उशिरा आली. या पावडरची विल्हेवाट लावण्याचे आव्हान उभे राहिले. तातडीने काही भारतीय इम्पोर्टर्सनी जाऊन ही मिल्क पावडर फुकटात भारतामध्ये आणून पैसा कमावला. अशी आपल्या भारताची अवस्था आहे. आपल्याला आठवत असेल की राज ठाकरेंनी उल्लेख केलेल्या तारापूर न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये जो 980 मेगावॉटचा आहे, काही वर्षापूर्वी असे उघडकीस आले की त्याच्यामधून हेवी वॉटर हे लीक होत होते. अधिकाऱ्यांनी सर्रास हे हेवी वॉटर आजूबाजूच्या जागेमध्ये सोडून दिले. आसपासच्या गावातील गायींचे दूध टॉक्सिक झाल्यामुळे तेथील लोक भयंकर आजाराने ग्रस्त झाल्यानंतर या गोष्टीचा भांडेफोड झाला. भारतामध्ये अधिकारी अशा गोष्टी कधीच स्वतः उघड करत नाहीत. भारतामध्ये न्यूक्लिअर प्रोजेक्ट झाला तर निष्काळजीमुळे त्याच्यामध्ये कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम हा होणारच आणि त्याच्यामुळे जो लिकेज किंवा ॲक्सिडेंटची परिस्थिती उद्भवते ती वेळीच लोकांच्या समोर न आणल्यामुळे शेकडो किलोमीटर दूर असलेल्या परिसरातील लोकांना आणि त्यांच्या बागा आणि शेतीला सुद्धा त्यांचे दुष्परिणाम भोगावे लागतील. राजसाहेब म्हणतात तसा हा प्रोजेक्ट एवढा आकर्षक असता तर त्यांच्या सहयोगींनी अजूनपर्यंत तो गुजरातला कसा काय पळवला नाही याचेच आश्चर्य वाटते.
आज जगामध्ये सर्वत्र असे मोठे न्यूक्लिअर पॉवर प्लांट प्रोजेक्ट आणण्यासाठी विरोध आहे. वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटने सुद्धा त्यांच्या राज्यामध्ये अशा प्रोजेक्टसाठी विरोध केला आहे. म्हणजे वेस्ट बेंगॉलच्या राजकारण्यांना जे धोके माहिती आहेत ते सुद्धा राज ठाकरेंना माहिती नसावेत आणि त्यांनी असले प्रोजेक्ट आपल्या प्रिय कोकणामध्ये आणण्याचा अट्टाहास करावा हे काहीसे विचित्र वाटते. एरवी राज ठाकरे हे त्यांचे टायमिंग आणि खुमासदार विनोदासाठी प्रसिद्ध आहेत. मात्र कणकवलीला त्यांनी नारायण राणेंच्या बाबतीत जरा वेगळ्या टाईपचे मजेशीर भाष्य केले. एका मेंबर ऑफ पार्लमेंटने राणेसाहेबांना इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला की तुम्ही कामगार कल्याणासाठी काय करत आहात, कारण राणेसाहेब हे स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे मिनिस्टर आहेत. परंतु त्यांना हा प्रश्न समजलाच नाही आणि ते अधिकाऱ्यांनी काहीतरी लिहून दिलेले डॉक्युमेंट उत्तर म्हणून वाचायला लागले. तेव्हा स्पीकर महाशयांनी त्यांना प्रश्नाचा अर्थ हिंदीमध्ये समजावून सांगितला. तरीसुद्धा राणेसाहेब उत्तर न देता तेच रटाळ डॉक्युमेंट पुढे वाचावयास लागले, ज्याचा मेंबर ऑफ पार्लमेंटच्या प्रश्नाशी काहीही संबंध नव्हता. यामध्ये आता राज ठाकरेंना असे काय दिसले की त्यांचा असा समज झाला की एखादी गोष्ट कशी समजून घेणे, कशी हाताळणे, कशी इम्प्लिमेंट करणे याबाबत राणेसाहेबांचा हात दुसरा कोणीही खासदार धरू शकत नाही. मित्रांनो, हे सर्व अकल्पनीय आहे. धन्यवाद मित्रांनो. आपली काही मते असल्यास खाली जरूर लिहावे. आपण पाहत आहात the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.